घरात घुसून चोरीचा प्रयत्न, धाडसी महिलेकडून चोरटी रंगेहात पकडली. पाथर्डी शहरातील कसबा पेठेतील ब्राह्मण गल्लीत रविवारी सायंकाळी घडलेल्या धक्कादायक घटनेने एकच खळबळ उडाली आहे. दोन बुरखाधारी महिलांनी घरात घुसून तोंडावर स्प्रे फवारत चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र घरातील महिलांच्या धाडसामुळे हा गुन्हा फसला. एक चोरटी पळून गेली तर दुसरीला नागरिकांच्या मदतीने रंगेहात पकडण्यात आले. रंजना भोसले यांच्या घरात घुसलेल्या महिलांनी त्यांच्या तोंडावर स्प्रे फवारत दहशत माजवली, पण रंजनाबाईंनी हार न मानता त्या महिलांना प्रतिकार केला. झटापटीदरम्यान एक पळाली तर दुसरीला रंजना व शेजारी सुरेखा भोसले यांनी पकडले. नागरिकांनी पोलिसांना कळवत त्या महिलेला ताब्यात दिले. पोलीस चौकशीत पकडलेल्या महिलेनं आपलं नाव कोमल रवी जाधव असे सांगितले. तिच्याकडून मिरची पूड, चाकू, प्लास्टिकची बंदूक अशी संशयास्पद साहित्ये जप्त करण्यात आली. पोलीस फरार साथीदाराचा शोध घेत आहेत. या घटनेनंतर शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
सखाराम वारुंगे.
हां. हां, घटनाक्रम कसा कसा झाला?
मी ना किचनमध्ये होते.
हां.
किचनमध्ये भांडे गोळा करून बाथरूममध्ये ठेवते, तिथं शेजारी बाथरूम आहे ना.
हं, हं.
आणि त्या अशा ह्या दरवाज्यातून ह्या दरवाजापर्यंत आल्या आणि ह्या दरवाज्यात मी खुर्ची लावली, कडी घातलेली असती, पण मला जुलाब लागली म्हणून मी काय म्हणलं, आता मला संडासला जायचं म्हणलं, म्हणून मग मी काय कडी घातली नाही आणि खुर्ची लोटलेली होती.
बरं. हां, हां. हं, हं.
मग खुर्ची लोटलेली ती वाजली का मग मला कळतं कोणतरी आलं म्हणून.
बरं, बरं.
मग ती खुर्ची त्यांनी ते दरवाजा उघडला आणि ती खुर्ची वाजली, तर मी किचनमधूनच आतून म्हणलं कोण आहे कोण आहे, तर त्या काय बोलल्याच नाहीत.
हां, हां. हां.
मग त्या तिथून काय केलं, त्या डायरेक्ट ह्या दरवाज्यात आल्या, मधल्या ह्या दरवाज्यात आल्या, दोन्ही कोण दोन उभ्या राहिल्या.
हं, हं.
आणि मग मी किचनपासून तोंड मागं केलं त्यांच्याकडं आणि आले आले आणि मी म्हणलं कोण लागतंय तुम्हाला, कोण लागतंय, तर त्या काहीच बोलानात माझ्या संग.
हं, हं. किती जणी होते ते?
दोघी जणी होत्या.
दोघे जणी होते.
हां.
हं.
आणि मग त्यांनी काय केलं, मला असं लोटलं शोकेच्या तिकडं.
हं. बरं.
मग त्यांना कड्या घालायच्या होत्या ना दरवाजाला, ते समोरच्या एक इकडं आहे ना, ह्या साईडला एक दरवाजा आणि ह्या साईडला एक वर.
हां, हां. हां. हां, हां.
मग त्यांना काय केलं, मला लोटलं आणि कड्या घातल्या. कड्या घातल्या आणि त्यांनी मला धरलं दोघींनी.
बरं. हां.
धरल्या धरलं तर त्यांनी काय केलं मग मला, मग मी म्हणलं आता हे आपल्याला धरा, त्यांचं ते धरल्याबरोबर काय केलं, त्यांचं ते मांस निघले ते तोंडाचे.
बरं, हां. मास्क घातलेले होते का त्यांनी?
हा, पूर्ण नुसते डोळे उघडे होते.
डोळे उघडे होते.
हा, बुरखा आणि ते असं मांस घातलेलं होतं.
बरं, बरं, बरं.
तर मग मी म्हणलं ह्या बोला ना का मग गड्या म्हणलं आपल्या संघ म्हणलं.
हं, हं.
आणि मग ते बुरखे निघले, मी त्यांना धरल्याबरोबर त्यांनी धरलं मला, हे काही लागले आणि पाठीला.
हं, हं, हं. हं.
आणि मग मी मी त्यांना धरलं, म्हणलं आता आपल्या म्हणलं ह्या बोला नाच म्हणलं.
नक्की आहे दुसरंच दिसतात म्हणलं काहीतरी.
हं. बरं, हां.
मग त्यांचं ते मांस निघलं. मग त्यांनी दोघींनी काय केलं, मला धरलं धरलं आणि पाडलं पाडलं.
हं, हं. हं, हं.
मग मी उठले आणि पुढच्या दरवाज्यात आले आणि कडी उघडायची. ते बरं झालं दिवाळीच्या आधीच त्या कड्या ढिल्ल्या करून घेतलं होतं म्हणून ती उघडली कडी मला.
हं. बरं.
आणि कडी उघडायला लागले तर दोघींनी बी माझे हात धरले हात धरले.
हं, हं.
मग मी तिथं पडले, माझा चष्मा पडला. आणि मग तिथं त्यांनी काय केलं, मला ह्या वडिलांनी एक पळाली मग बाहेर.
हं, हं, हं. हं.
आणि मग ती कडी हे केलं आणि तिने ते काय गबाळ तिथं तिला घ्यायचं होतं का काय काय माहिती ते मागचीला.
हं, हं.
आणि मग मी मोठे मोठ्याने आडे ते समोर वर भावजाई होते ना, ते दरवाजा माझा इकडे ना समोर, रेखाबाई रेखाबाई मोठे मोठ्यानी आवाज द्यायला लागले.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
कोपऱ्यात माझा चष्मा पडला आणि मला उठता बी येईना लवकर.
हं.
आणि मग त्यांनी ते असं काहीतरी तिखट बिकट काढायला लागली होती ती डोळ्यात टाकायला.
हं, हं, हं.
पण मी ते आरडल्याबरोबर लय जोराजोराने मग नंतर मी म्हणलं, आपण किरकस आरडल्याशिवाय यांना कळणार बी नाही काहीतरी चाललंय तिथं म्हणून. मग त्या बाहेर आल्या बाहेर आल्या तर मग ती एक पळाली, ती मागून येत होती ना, मग तिला यांनी धरलं भाऊजाईनी माझ्या.
हं, हं. हं, हं, हं. मग त्यांच्याकडे काही हत्यार वगैरे होते का काही?
हातारे होते ना, चाकू होता, ते तिखट होतं, ती बंदूक होती.
हां, काही दाख हां. हां. हां.
हा खोटी बंदूक दाखायला. पण माणूस घाबरून ना, ऐन टायमाला कोण बघते ती खोटी का खरी.
हं, हं, हं. मग बंदूक बंदूक दाखवली का तुम्हाला काही?
हा म्हणजे बंदूक आणि हे काय चाकू लागलेला आहे ना मला मागं.
अच्छा.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.